Yes, ready. Marathi लघुलेखन एकशे वीस शब्द प्रतिमिनिट. स्टार्ट. परिच्छेद. आपल्या देशातील अन्नधान्याचा प्रश्न सुटला पाहिजे अशी चिंता आज सर्व लोक करीत असतात. त्या दृष्टीने शक्य प्रयत्नही चालले आहेत. त्यासाठी आम्ही लांबलांबचे प्रवास करतो आहोत. परदेशातही या विषयाचा अभ्यास करण्यासाठी जात आहोत. पण हे सर्व आपण केले तरी आपल्या देशातील शेतीचे उत्पादन वाढविल्याखेरीज हा प्रश्न सुटणार नाही. ही खरी महत्त्वाची गोष्ट आहे. काही लोकांचे असे मत आहे की आपली जनता थोडी आळशी आहे, पण हे खरे नाही. लोक कष्ट करावयास तयार आहेत. आजही ते कष्ट करीत आहेत, पण त्या कष्टांचा व्हावा तसा उपयोग होत नाही. याचे कारण असे आहे की आमची शेतीची जी जुनाट पद्धत आहे त्या जुन्या पद्धतीने आता काम करून भागणार नाही. जगात इतर देशांमध्ये जास्त पिकते याचे कारण ते लोक आमच्यापेक्षा हुशार आहेत किंवा त्यांची जमीन आमच्या जमिनीपेक्षा जास्त सुपीक आहे हे नसून शेतीच्या कामाकरिता त्यांनी नवनवीन पद्धतीचा व तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणावर केलेला वापर हे आहे. त्यांनी भरीव उत्पादनासाठी नवीन तंत्रज्ञान व पद्धतीचा जो स्वीकार केला आहे त्याचा परिणाम आहे हे उघड आहे. आमच्या शेतात कमी उत्पन्न येते म्हणजे आमचा शेतकरी अडाणी आहे आणि त्यांच्या शेतीत जास्त उत्पन्न येते म्हणजे त्यांचा शेतकरी जास्त शहाणा आहे असे मुळीच नाही. आमच्या शेतकऱ्यांकडेही बुद्धिमत्ता आहे, तीच शक्ती आहे, तेच शहाणपण आहे, सगळे काही तेच आहे. फक्त आधुनिक साधने नाहीत. नवीन पद्धतीने शेती करण्याचा मार्ग नाही. मिळण्याजोगे जे पाणी आहे ते एक थेंबही वाया न जाऊ देता आपण शेतीला दिले, तिला नवीन पद्धतीचे खतपाणी दिले, नवीन तऱ्हेच्या बी बियाणांचा वापर केला, ऐन हंगामाच्या वेळी कर्ज पुरवठा, शेतीपूरक सहाय्य व उत्पादित मालाला किफायतशीर भाव दिला आणि त्याचबरोबर इतरही आधुनिक मार्गाचा डोळसपणे वापर केला तर आपली दुनिया पार बदलून जाईल. आतापर्यंत आम्ही जे सर्व म्हणत आलो आहोत, पण अद्यापि हे पाहिजे तितक्या प्रमाणात घडलेले नाही. तुमची शेती हा निव्वळ तुमचा विचार राहिलेला नाही. तुमची शेती हा आता देशाचा विषय झाला आहे.
आम्ही आमची शेती पिकवली नाही तर आम्ही आमच्या घरामध्ये उपाशी राहू, इतरांना त्याच्याशी काय कर्तव्य आहे असे म्हणून तुम्हाला आता चालणार नाही. तुमची शेती तुमची आहे, तशीच ती देशाची आहे. परिच्छेद. शेती हाच आपल्या देशातील सर्वात मोठा उद्योगधंदा असल्यामुळे ती करण्याची शास्त्रीय वृत्ती व तांत्रिक शक्ती या परंपरागत उद्योगधंद्यांच्या पाठीशी आपण जिद्दीने उभी केली पाहिजे. शिवाय शासनाचे व आर्थिक सवलतींचे पाठबळ शेतीला अग्रहक्काने दिले पाहिजे. शेती हा किफायतशीर उद्योगधंदा करण्याची दृष्टी ठेवली पाहिजे. आपल्या शेतकरी बंधूंच्या कार्यशक्तीवर व कार्यक्षमतेवरही आपला विश्वास पाहिजे.